सो नमस्कार, स्वागत आहे तुमचं वा व्लॉगर जोडीमध्ये. तर जे महिलांचे विशेष खेळ होते आपल्या गावामध्ये तिथं तुम्ही बघितलेच असतील. आणि आज आहे आपल्या वाडीची पूजा, त्यासाठी थोडं बहुत काहीतरी सामान घ्यायचं होतं. त्याच्यासाठी आपल्याला जो खारेपाटणचा बाजार आहे तो आपला जवळ आहे, त्याच्यामुळे आपण खारेपाटणच्या बाजारात आलेलो होतो. थोडंसं भाजी वगैरे घेतलेली होती, अर्जुन वगैरे आपल्यासोबत आहे.
आमच्याकडे वाडी
आमच्याकडे वाडी पूजा आहे, तर पूजेला नक्की या. पूजेला कोण?
सिद्धेश दादा बसणार आहे.
पूजेला सिद्धेश यांचं जोडं बसणार आहे आणि सौ मेघा हरिया
आता सिद्धेश दादा बसणार आहे आणि आमची वहिनी मेघा वहिनी.
सो आपण थोडीशी खरेदी करायला आलेलो होतो खारेपाटणच्या बाजार.
काय पिशवीत
अरे बाबू खाली जाशील, बघूया पुढे काय काय होतं.
हे महाप्रसादाचं सामान आहे.
महाप्रसादाला मिरच्या, अरे हा महाप्रसाद, हा बरं.
अरे बाजार देवा
तीर्थप्रसाद नाही, महाप्रसाद.
पूजेची तयारी इथे चालू आहे. मोठा आला, मोठा आला.
सगळी राखूनच ठेवते ना, ती उडी पसायला ठेवते ना घरात.
हा, मी पण तुझी राखून ते कणगीत कणगीत टाकले होते, कणगीत खाची पिशवी भरून. ज्योतीच्या लग्नात पाऊस किती पडलेलो,
ज्योतीच्या ज्योतीच्या लग्नाचं काय बोलायचं ना, या सत्री वर सत्री धरून आम्ही जेवण केला चुलीवर.
लय पाऊस पडलेलो.
पाऊस म्हणजे सुमारास नाही.
लोकांच्या लोकांच्या ताटात ना पाणी.
आणि मग मग तो पाऊस गेलो
गोदी गोदी
सकाळीच ते पण.
इथे आम्ही आता आबोलीचे गजरे बनवायला केळीचं सोप लागतं, ते कापतोय. अंकिता मॅडम कापतायत. चांगलं आहे का? भिजवून आणायला बोलली ना काहीतरी आई. ही आमची केळीची झाडं मध्ये सुकलेलं आहे एक. आणि तिथे आंब्याचं झाड, पण त्याला आंबे खूपच कमी आहेत, थोडे थोडे पडतायत, ते आम्ही खातोय.
एक गजरा झालेला आहे.
हम्म, हा ऑलरेडी एक केलेला आहे गजरा इथे.
एक ऑलरेडी केलाय.
अजून काम चालू आहे गजरे
आणि अजून फुलं घे अजून फुलं घेऊन आलेत काका.
हे बघ,
आणि या दोघी इथे गजरा बनवतायत.
बनवतोय.
गजऱ्याचं दुकान मांडलंय.
कसे बनवतायत बघूया आपण.
हे झाडांची फुलं काढून आणली आहेत आम्ही, आता गजरे बनवणार आहोत. बापरे, मला
<laughs>
बोलायचं.
लहानपणीची आठवण. हा, केळीच्या सोपातली.
आणि ते काय आहे धागाचं ते?
हे केळीचं सोप आहे,
केळीचं सोप आहे.
हा,
हा, केळीच्या सोपामध्ये आम्ही लहानपणी बनवायचो.
त्याच्यामध्ये वेणी बनवतोय आम्ही.
लहानपणी बनवायचोच ना.
सगळ्यांनी बघितलं ना की म्हणते काय आहे जयश्रीचं.
हे मस्त आहे, ऑलरेडी बनवून झालं एक.
हा, दाखव दाखव. काकीनेच बनवलंय माझा.
काकीनेच बनवली आहे.
हम्म, काकीने बनवलंय, मस्त वाटतंय एकदम.
हम्म काकीला तर जायचं
हम्म.
आणि मुंबईला हा इतका महाग असतो गजरा,
विकायला बाजारात.
हा मुंबईला शंभर रुपयाला मिळेल.
त्याच्यामध्ये असा मिळत पण नाही मुंबईला गजरा ऍक्च्युली.
मुंबईला असं मिळत नाही, हा शंभर रुपयाला मिळेल मुंबईला. असं दाखव, उलटा दाखवला.
हो. हम्म.
शंभर.
हे आता आमचे आबोलीचे गजरे बनवून झालेत, आई आणि काकीने बनवलेले. भरपूर असे अजून तरी बनवतायत ती लोक, पण मस्त अशी ही वेणी बनवली आहे. भरपूर फुलं आणलेली, त्यातले हे गजरे बनवलेत, मस्त वाटतात. लग्नात आई अं,
लग्नात आई.
लग्नात आई पप्पा नाही, लग्नात हा आई पप्पांनी केले कन्यादान आणि आता पूजेला बसणार मेघा सिद्धेश हरियाणा.
सो आज होता सगळ्यात मोठा टास्क, उन्हाळा, आणि त्याच्यात गेली लाईट गेली.
उन्हाळा, त्याच्यामध्ये मे नाही मे महिना प्लस गावी, त्याच्यामध्ये लाईट नाही आहे आणि फुल तयारी करायची अशी नऊवारी साडी विदाऊट.
ही चिप चिप
मला मी काहीच नो मेकअप, मी काहीच लावलं नाही आहे फेसला आणि मला इतकं इरिटेड होत आहे, पण आपल्याला पूजेला तयारी करून जायलाच पाहिजे.
इरिटेट होतं तुला पूजा आणि
<laughs> नाही म्हणजे हे ग गरमीमुळे can you imagine की मे महिन्यामध्ये का वाट लागली आहे, पण तरी आम्ही थोडं केली आहे म्हणजे तयारी.
याचा लुक बघा, लुक मजा आली. तयारी झालेली आहे, आता भटजी येतीलच, त्यावेळी आपल्याला खाली जायचंय पूजेला.
येस.
मेघाचा लुक बघा,
हां, जरा जा मागे जा. ही ही साडी नाही, साडीचं जाऊ दे. नाही
चांगलं आहे, चांगलं आहे.
पप्पांना घे.
पप्पा बघ पूर्ण सदरा बिदरा घालून गेला, सदरा बिदरा घालून आलाय.
मग पूजा
राजा आज महमदवाडी विकास मंडळाची सालाबादप्रमाणे सत्यनारायण पूजा घालतात.
होय महाराजा. होय महाराज.
त्याप्रमाणे आज पाचाकडे पाच बेट्या रूपा ठेवलेलं, गांगोकडे ठेवलेलं, वशी बाबाकडे ठेवलेलं, मूळ वशाकडे ठेवलेलं, गिरबादेवी ठेवलेलं, रामबाईकडे ठेवलेलं, नवलादेवी ठेवलेलं, ते आपलं मान्य करून घे आणि अशी सेवा करून घेऊन गाववाडीची आपली रखवाली पोटा आणि सर्व सांभाळ कर.
होय महाराज. होय महाराज. होय महाराज. चालेल महाराज.
जय.
हम्म.
पोटी भरून घ्यायची. ततये नमः सर्वदर्शने नमः विमुक्तात्मने नमः सर्वज्ञाय नमः ज्ञानमुत्तमाय नमः सुहृदाय नमः सुमुखाय नमः सूक्ष्माय नमः सुखदाय नमः शिवाय नमः साक्षिणे नमः मुकुंदाय नमः अमितविक्रमाय नमः अंबो.
माणूस नाही बाबा आजपर्यंत बघितला. संध्याकाळी पैसे संपले, बायकोनं कान टोचले की पुन्हा शिव्या घालायला सुरुवात. ही नीती आपणाला भगवंतानं करू नको म्हणून मम या सगळ्या पुऱ्या करोत आणि वर्षानुवर्ष हा भगवंत आपला सखा राहोत, आपणही त्याचे सखे राहोत. श्री भगवंताची कथा या ठिकाणी संपली. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की.
की जय.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची. हरी भजनी मोरणाच तो अंगणी, पायाकडे पाहुले. हे गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो गोविंद बोलो हरी गोपाल बोल. सकलं परस्मै नारायण इति समर्पया. अच्युतं केशवं कृष्ण नारायणं कृष्णं दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे.
जायला.
त्या साईडने वर हाच रस्ता जातो ना, तिकडनं वर.
तिकडनं सर हा रस्ता वर आणि मग लेफ्ट. <laughs> सो अशा प्रकारे आमची सत्यनारायणाची पूजा, वाडीची पूजा, तेच ती आपली पूजा संपन्न झालेली आहे.
वाडी पूजा, हम्म
आणि आता आम्ही चाललोय जरा थोडेसे फोटो काढायला विथ अ व्ह्यू.
हम्म
कुठला व्ह्यू आहे, कुठला मळा आहे?
हे क्या दिखाने वाले हो आप? जरा ढगाळ वातावरण आहे अजून पण.
हा,
बाळासाहेब चाललेत आपले.
बाळासाहेब.
ताट.
सो आम्ही येताना ही एंट्री आहे ॲक्च्युली महम्मदवाडीची आणि हा स्पॉट मला खूप आवडतो कारण इकडे उसाचे उसाचे मळे आहेत ना हे, या साईडला उसाचे मळे आहेत आणि समोर असं एकदम ढग बिग दिसत आहेत, मस्त क्लाउड्स अँड ऑल येतात.
हम्म
सो फोटो काढायला चांगली प्लेस आहे. मग आम्ही आता इथे फोटो काढणार आहे. Let's see.
दरवेळीप्रमाणे
दरवेळीप्रमाणे फोटो काढणार आहे.
पूजेनंतर कोकणामध्ये संध्याकाळी थोडासा एक काहीतरी कार्यक्रमच असतो, तो भजनाचा असून दे किंवा काही नृत्याचा असू दे किंवा पालखी नृत्याचा असून दे. आता लास्ट वर्षी आमच्या गावी काही वेगळा कार्यक्रम होता, यावर्षी आम्ही डबल बारी ठेवलेली आहे. तर त्या डबल बारीसुद्धा बघायला तुम्हाला पुढे बघत राहावं लागेल. आणि तोपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल व्लॉगर जोडीला तर प्लीज सबस्क्राईब करा, हा व्हिडिओला थोडंसं लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत. तुमच्या गावामध्ये सुद्धा अशीच पूजा होत असेल की नाही हे पण तुम्ही आम्हाला सांगा, आणि तुमच्याकडे काही वेगळे कार्यक्रम होत असतील तर ते सुद्धा आम्हाला सांगा. आपण आता भेटूच परत डबल बारीला.
ते व्हायचे नाही घबरून, चल पुढं. दारावर जागा काय ते पाणी मार पाय पायावर वत पुढच्या.
इथूनच घालू ना?
गायच्या
हा व्हायतेच ना वत.
मी होतो.
हम्म व काय होता वत असं मार.
उजव्या उजव्या.
हा हम्म, आता हळद कुंकू लाव.
हा
पाय ह्या ठेव ह्या आधी निवेद. होय, हा. कर.
ठेवू खाली नैवेद्य.
हा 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 ठेव खाली माझ्याकडे तिकडे. हम्म हा आता हळद कुंकू लाव तिथं. काय नाही करू मार मार लाग. काय नाही करू ते खाव खावकच ते या करता. टाक जरा. हा हळद पिंजर टाक. हम्म, तांदूळ टाक. हम्म, पड पाय आता पड रे माझ्याकडे दे. दे. चल चल पाय पडले ना.
हम्म.
हम्म, चला.
हा थांब, आलं एक मिनिट थांब.
दूर करीतो व्यथा. उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात या कोकणात गणेश चतुर्थीचा या या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कलियुगामध्ये नामही करणार आहे, कलियुगामध्ये नामही करणार आहे, नामही करणार आहे. doublebaribhajan कोकणची शान आहे, doublebaribhajan कोकणची शान आहे, doublebaribhajan कोकणची शान आहे.